मंडळी, मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींना साडेसाती चालू आहे आणि आपले जे बघणारे प्रेक्षक आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नेहमी विचारतात की मकर राशीची साडेसाती कधी संपणार आहे, कुंभ राशीची कधी संपणार आहे किंवा मीन राशीची साडेसाती कधी संपणार आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांना उत्तरं देणाराच आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत या तीनही राशींची साडेसाती कधी संपणार आहे, कोणत्या वर्षी संपणार आहे ते आम्ही सांगणार आहोत. त्याचबरोबर या साडेसातीच्या काळामध्ये कुठले उपाय करायला हवेत ज्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो त्या उपायांबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आमचे व्हिडिओ तुम्ही नियमित ऐकता पण सबस्क्राईब करायचं राहून जातं, बरोबर ना? तर तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की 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 करा. चला आता वळूया साडेसातीकडे. मंडळी, शनी महाराजांना कर्मफलदाता म्हटलं जातं, न्यायदेवता मानलं जातं. कारण माणूस जे काही भले बुरे कर्म करतो त्या कर्माचं फळ शनिदेव माणसाला देत असतात आणि म्हणून तर नेहमी चांगलं कर्म करावं असंही सांगितलं जातं. साडेसातीला सगळी लोकं घाबरतात, कारण साडेसातीच्या काळामध्ये तुम्ही केलेल्या चांगल्या वाईट कर्मांची फळं मिळतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. शनिदेवच आहेत जे माणसाला रावाचा रंक आणि रंकाचा राव बनवू शकतात आणि त्यांना प्रसन्न करायचं असेल तर त्यासाठी काही विशिष्ट उपायही ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेले आहेत. त्या उपायांची चर्चा आपण करणारच आहोत, पण त्याआधी बघूया मकर, कुंभ, मीन या राशींची साडेसाती नक्की कधी कधी संपते आहे ते. आता ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज एका राशीत सुमारे 2.5 वर्ष असतात आणि 2.5 वर्षांनी ते राशी परिवर्तन करतात. साडेसातीचा एक टप्पा हा 2.5 वर्षांचा मानला जातो. आता सध्या मकर, कुंभ आणि मीन राशीच्या लोकांवर साडेसातीचा प्रभाव आहे, कारण शनी महाराज कुंभ राशीमध्ये आहेत. शनी महाराज कुंभ राशीमध्ये आहेत म्हणून कुंभ राशीच्या पुढची रास आणि एक मागची रास या राशींना साडेसाती आहे, अर्थात मकर आणि मीन. आता मकर राशीची जी साडेसाती आहे ती 29 मार्च 2025 रोजी संपणार आहे. हो बरोबर, मकर राशीचे लोक नेहमी कमेंट करून विचारतात की आमची साडेसाती कधी संपणार आहे, कारण बऱ्याच मकर राशीच्या लोकांचा असा अनुभव आहे की त्यांना या साडेसातीच्या काळामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचा त्रास झालेला आहे आणि म्हणून साडेसाती कधी संपणार आहे याची वाट ते बघतायत. तर 29 मार्च 2025 म्हणजे पुढच्या वर्षी मार्च महिन्यामध्ये तुमची साडेसाती संपणार आहे. राहिलं फक्त एकच वर्ष. आता मकर राशीच्या लोकांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, तुम्ही मकर राशीचे आहात आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून तुमचं समाधान झालं असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्लीज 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 नक्की तशी कमेंट करा. आता वळूया कुंभ राशीकडे. कुंभ राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा चालू आहे, कारण शनी महाराज कुंभ राशीमध्येच विराजमान आहेत आणि कुंभ राशीची जी साडेसाती आहे ती संपणार आहे 23 फेब्रुवारी 2028ला. म्हणजेच कुंभ राशीची साडेसाती संपायला अजून थोडा वेळ आहे. पण आता म्हणून कुंभ राशीच्या लोकांनी लगेच चिंताग्रस्त होण्याची गरज नाही, कारण या व्हिडिओच्या शेवटी आपण उपायांबद्दल चर्चा करणार आहोत. त्यातला कुठलाही एक उपाय जो तुम्हाला जमणार असेल तो तुम्ही करू शकता. त्यामुळे नक्कीच या साडेसातीमध्ये तुम्हाला देखील आधार होणार आहे, लाभ मिळणार आहे.
आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा साडेसातीचा पहिलाच टप्पा सुरू आहे, कारण 29 एप्रिल 2022 पासूनच मीन राशीची साडेसाती सुरू झाली आहे. त्यामुळेच पंचांगानुसार आता मीन राशीची साडेसाती संपणार आहे 7 एप्रिल 2030ला. मीन राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल 7 एप्रिल 2030 रोजी. तर मंडळी, या तीन राशींची साडेसाती कधी संपणार आहे हे तुमच्या लक्षात आलं. पण आता साडेसाती चालू तर आहे, संपायला तर वेळ आहे, तोपर्यंत उपाय काय करायचे ते जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रात शनीच्या साडेसातीमुळे मानसिक तणाव होतो, रोग, भीती, आर्थिक समस्या अशा प्रकारचे त्रास होतात असं सांगितलं जातं. पण आता हे त्रास सगळ्यांनाच होतात का? तर तसंही नाही. बऱ्याच जणांना तर साडेसाती येऊनही जाते, पण त्यांना कळतही नाही. सगळ्यांनाच त्रास होईल असं नाही. पण मग त्रास कुणाला होतो आणि कुणाला होत नाही, तर ते आपापल्या कर्मानुसार ठरतं. जर तुम्हाला त्रास होतोय असं तुम्हाला वाटतंय तर तुम्ही उपाय करा, आणि जर तुम्हाला त्रास होतच नाहीये किंवा तुमची साडेसाती चालू आहे हे तुम्हाला या व्हिडिओतनं कळलंय तर मात्र तुम्ही काहीही उपाय करायची गरज नाही, पण चांगलं वागा, चांगलं कर्म मात्र करा. पण ज्यांना खरंच त्रास होतोय त्यांनी काही उपाय करायला हवेत. आता त्यातला पहिला उपाय म्हणजे शनीची साडेसाती चालू असेल तर त्या काळामध्ये तुम्ही गरजू व्यक्तींना दानधर्म अवश्य करा, कारण की शनी महाराजांना प्रसन्न करायचं असेल तर गरजवंताची गरज ओळखून त्याला दान करणं हा उत्तम उपाय मानला जातो. मग आता विशेष सण आपल्याकडे असतात, आत्ताच गुढीपाडवा झाला किंवा जे अक्षयतृतीया येईल, असे जे विशेष सण असतात त्या सणवारांना तुम्ही आवर्जून दानधर्म गरजू व्यक्तींना करा. तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना करा किंवा तुम्ही एखाद्या अनाथ आश्रमात जाऊन, वृद्धाश्रमात जाऊनही दानधर्म करू शकता. जशी तुमची क्षमता असेल त्याप्रमाणे दानधर्म करणं हा साडेसातीच्या काळामध्ये उत्तम उपाय मानला जातो. आता दुसरा उपाय, shanichi sadesati चालू असेल तर भगवान शिवशंकरांची पूजा, त्यांना जलाभिषेक करणं सुद्धा उत्तम उपाय असतो. मग प्रदोष असेल, सोमवार असेल, अशा कुठल्या तरी विशेष दिवशी निमित्ताने का होईना पण तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा किंवा जलाभिषेक करू शकता. एखादं भगवान शिवशंकरांचं स्तोत्र म्हणू शकता, मंत्राचा जप सुद्धा करू शकता. हा देखील साडेसातीवरचा एक उपाय सांगितला जातो. साडेसातीचा प्रकोप टाळण्यासाठी कर्मदाता शनिदेवांची यथोचित पूजा करायला सुद्धा सांगितली जाते. त्याचबरोबर शनी यंत्राची स्थापना करण्याचा उपाय सुद्धा सांगितला जातो. पण हा उपाय मात्र तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांच्या सल्ल्यानेच करावा. आता पुढच्या उपायाकडे वळूया, ज्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची गरज नाही. तो म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाला रोज पाणी घाला. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळेच पिंपळाच्या झाडाला रोज पाणी घातल्याने किंवा पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने सुद्धा शनी दोषापासून मुक्ती मिळते.
आता काही स्तोत्र आहेत जी तुम्ही नियमित म्हटलात तर तुमच्यावर असणारा साडेसातीचा प्रभाव कमी होऊ शकतो. ती स्तोत्र म्हणजे हनुमान चालिसा आहे किंवा मारुती स्तोत्र जे मराठीत आहे, ते मारुती स्तोत्रसुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता. तुम्हाला येत असेल तर रोज शनी स्तोत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. अगदी तीनही स्तोत्र रोज म्हणा असं नाही, यातलं कुठलंही एक स्तोत्र जे तुम्हाला येत असेल, जे तुमच्या वेळात बसत असेल ते निवडा आणि ते स्तोत्र रोज म्हणा. शनी स्तोत्र खास करून जर तुम्ही म्हटलात तर निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ होईल. शनीच्या उद्देशाने जप, दान, पूजा या गोष्टी तर अवश्य करायला सांगितल्या जातात. पीडा परिहारार्थ शनिवारी अभ्यंग स्नान करून नित्य शनी स्तोत्राचं पठण करायला सांगितलं जातं. शनिवारी शनीचे दर्शन घेऊन उडीद आणि मीठ शनिदेवांना अर्पण करावे. त्याचबरोबर तैलाभिषेक शनिदेवांना करावा. काळी फुलं वाहिल्याने पीडेचा परिहार होतो. शक्य असल्यास शनिवारी संध्याकाळपर्यंत उपोषण करावं. निदान एकभुक्त राहावं. त्याचबरोबर नीलमण्याची अंगठी धारण करण्याचा उपायही सांगितला जातो. पण पुन्हा मी म्हणेन की अंगठी धारण करायची असेल तर त्यासाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्या. पण कुठलाही सल्ला न घेता उपाय जे करू शकता ते म्हणजे स्तोत्र म्हणू शकता, त्याचबरोबर शनिदेवांची पूजा करू शकता, पिंपळाच्या झाडाला पाणी घालू शकता. या प्रकारच्या उपायांना कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची आवश्यकता नसते. हे उपाय श्रद्धाभक्तीने केले असता नक्कीच परिणाम दाखवतात. आणि आता या सगळ्या उपायांपेक्षा प्रभावी उपायाबद्दल बोलूया. शनिदेवांना प्रसन्न करायचं असेल तर तुमच्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींची सेवा करा. तुमचे आई-वडील असतील, सासू सासरे असतील, तुमच्या घरामध्ये जे कोणी ज्येष्ठ आहेत त्या ज्येष्ठांची सेवा करणं शनिदेवांना प्रसन्न करणारं असतं. कारण वृद्ध व्यक्तींचा अपमान, वृद्ध व्यक्तींचा केलेला रागराग शनिदेव कधीही खपवून घेत नाहीत. वृद्ध, अपंग, असहाय्य, गरीब या व्यक्तींचा जर तुमच्याकडनं अपमान, अनादर होत असेल तर शनिदेवांचा फटका तुम्हाला पडणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. मग तुम्ही कितीही जप करा, कितीही दान करा, कितीही पुण्य करा, पण तुमच्या वागणुकीतून तुम्ही समाजातल्या या असहाय्य व्यक्तींना दुखवत असाल, त्यांच्यावर अन्याय करत असाल तर मात्र तुम्हाला या तुमच्या कर्मापासून सुटका मिळू शकत नाही. आईवडिलांची सेवा केली असता मोठ्यात मोठ्या पापांचा नाश होतो, हे त्रिवार सत्य आहे. म्हणूनच तुमची साडेसाती चालू असू द्या किंवा नसू द्या, घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींची सेवा, आदर, त्यांचा उचित सन्मान हा प्रत्येकाने करावा, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.